डायरेक्ट आहे तुझं. तुम्ही उभा राहा दोघं तिथं.
नाही दाखव ना, ते दोघं जण बघत होतो.
नाही नाही, तू येतेस ना डायरेक्ट, ती दाखवू आपण. जे दाखवायचं ते नंतर दाखवू आपण, आधी डायलॉग घेऊ, बाकी म्यूट. तुम्ही काय म्हणायचं, तुम्ही आपलं बोलायला थोडं हो. ही ती अचानक, अय आले का नाही मी, चला मला मटण खायला आले मी तुमच्या इथं, चला मटण करा. तुम्ही काय म्हणणार त्यांना, म्हणा काय होई दर 15 दिवसाला येते म्हणायचं मटण खायला.
काय ननंदबाई घेऊ द्या ना, काय ननंदबाई दररोज
हळू आवाजात म्हणायचं, फ्लोअर पंक्चर मध्ये कसं बोलतो आपण,
ननंद आवाज
गाडी पडेल ना.
येते ना आवाज.
बरोबर. काय होईल ननंदबाई,
तुम्ही बिंदास बोला, ही इथं लक्ष नाही तर. हा बोला, तुम्ही सगळे जावा तिकडं, आपली माणसं त्यांना बोलायला जरा लाज वाटायली, मला लक्षात
ननंदबाई घेऊ द्या.
ती तसं म्हणल्यास पुन्हा कट करायचं का?
यायले. मी कट करतो, मी कट करतो, टेन्शन नाही.
काय नाही होत नसतं इथं बोल.
हुकलं तरी डबल घ्या, 50 वेळेस घ्या. बसा उभा राहा.
तर घे की इकडं. तर आता आपलं शूट चालू आहे परमभैयासोबत आणि साक्षी सोबत आपण शूट करतोय.
माईक लावली का?
तर कॉमेडी व्हिडिओ चालू आहे,
ते माईक देतो त्यांना थोडं खाली.
एकदा म्हणा बरं डायलॉग म्हणा.
तर बघा तुम्ही पण.
हा ही असंच बोलायचं, काय आहे का बिंदास बिंदास बोलायचं सारख्या बाजूला बाकीचे.
मस्त आहे, मस्त मस्त.
पहिले कोण आहे? मी
नाही
नाही तू डायरेक्ट तिथं जा ना.
जाऊ
तू एक काम कर की तिथे यायचं गाडीच्या हँडल पशी उभा राहा. रेडी?
इकडून जाऊ ना, तिकडून जाऊ?
नाही नाही नाही
हा रेडी, ऍक्शन. हा तुमचं तुमचं बोला थोडंफार काहीतरी, काय काय बनवलं सर, मटण बनवलंय म्हणा तुम्ही. हो बसा उभा राहा तिथं.
ते नाही, मटण बनवायचे आज.
असं म्हणा, काय बनवलं म्हणायचं साक्षी, ते म्हणायचं मटण बनवलंय आज हो तुमच्यासाठी म्हणायचं. हा मग ही येते लगेच बनवायचं म्हणा.
बनवलं नाही, बनवायचे आज. काय बनवणार जेवायला?
हा रेडी ऍक्शन.
काय काय बनवलं का साक्षात जेवायला?
मटण बनवायचंय आता.
मटन मामाचं.
दाद्या वहिनी मी आले बघा घरी. बरं ऐका की, आता मी आले होते, आता मटण करायला पाहिजे का नाही?
काय बाई? नाही.
नाही बाबा,
नाही नाही थांबा की, ऐका की कसं म्हणायचं माहिती का, काय वय 15 दिवसाला इथे म्हणायचं मटण खायला, एवढंच बोला.
इकडे बघा, मी एकदा करून दाखवते.
तुम्हाला यांचं सगळं भिवा हिवा लाज वाटेल का? मला सगळ्याला बाजू सरकी तुम्ही
इकडे या सगळे, इकडे बरं का.
इकडे इकडे कॅमेऱ्याच्या मागे त्यांच्याच डोळ्याच्या समोर.
काय एक इथं बरं आणखीन कोणतरी
का?
मीच उभारतो की.
इथं बरं मी करून दाखवते त्यांना एकदा.
हा तुम्ही सारखं मी दाखवतो तुम्हाला, इकडून मला बघा.
हा हे परम भैया तुम्ही बसा.
बस बस. हा मला बघा आता, फक्त मी कसं करतो,
म्हणजे हे तुम्ही येत बरं का.
सर गाडी जाऊ सर.
एवढं बोलता म्हणून आलो आम्ही, तुम्ही तर काहीच बोला ना. रेडी हो का, इकडे बघा. ये का सर बघ, ऍक्शन.
जाऊ दे ना
गाडी आली, थांबा.
हे म्हण जीबीचा जीबी स्कोर स्प्रे कुठे
बॅग मध्ये.
आहे? घे ऍक्शन.
दाद्या, वहिनी, मी आले.
मनकेट मटण.
बरं ऐक की दाद्या, आज मी आले ना तर माझ्या खायला.
काय होई, दर 15 दिवसाला येते मटण खायला.
बस एवढं. नाहीतर असं करा. काय हो, 15 दिवसांनी येते सारखं सारखं मटण खायला.
हा, तुम्हाला जी जसं वाटेल तसं करा.
असं करायचं.
चालेल.
साधं सिंपल, तुमच्याच भाषेत घ्यायलो की मी. माझ्या भाषेत दिल्यावर तर 2 दिवस यायचं नाही ते. रेडी, चलो रेडी.
बोलू नका ग.
बकुळा, पुढे जायचं.
दोन चार घरी फोनच्या घरी बोलते.
Roll camera, action.
काय बनवलंय का आज जेवायला?
मटण बनवायचंय व.
मटण बनवायचंय.
हा.
बर बर.
दाद्या, मी आले.
हा.
वहिनी, मी आले बर का. आता मी आले ना, मस्तपैकी किलो 2 किलो मटण बनवा बघा, मला लय आवडतंय मटण खायला.
काय होई, 15 दिवसाला येते दर महिन्याला.
ओके,
वा.
बनवलंय. दर महिन्याला आणलंय आठवड्यात.
बाजारले की एवढंच बोल. हा,
15 एक
थांबा थांबा, आपण बघू ना.
आ? जमलंय का?
बरं, आठवड्याला आठवड्याला मी म्हणत आहे.
आवाज फक्त बारीक आलाय, नाही ऍक्टिंग जमली नाही. आवाज फक्त बारीक आला.
नाही, इथं माईक आहे की आवाज जात लगेच.
काय म्हणला तुम्ही? 15 दिवसाला?
15 दिवसाला येते दर महिन्याला.
हा, बरोबर आहे की, असू दे का.
15-15 दिवसाला येते नाही घरी.
मास्तर मागवा तो.
जमलं जमलं.
आलं का लक्षात? काय म्हणत? दर 15 दिवसाला येते आणि आली की नुसतं मटण कर म्हणते.
आणि पुन्हा लगेच तुम्ही काय करा, तुम्ही काय करायचं, धरायचं, पुढे यायचं आणि इकडं बोलायचं.
हा,
मी इकडं कट घेतो. हा,
इकडे काय बोलायचं पुन्हा?
आता काय करायचं माहिती का?
मी सांगतो ना.
मी म्हणलं
गप्प.
गेली गेली गेली.
हा, गेली. बघा मी कशी ऍक्टिंग केली का नाही?
हा, बस झालं, गेली महागाची बोला.
हा.
गेली का रे भैया? हा, मला हाकलून नव्हता वय. आम्ही पण काय कमी आहे का तुमच्यापेक्षा ऍक्टिंग करायला? मी बी भारी ऍक्टिंग केली का नाही? चला लवकर मध्ये जाऊन भाजी बनवा मटणाची. आणि भैया बिर्याणी खाल्ल्याशिवाय जाणार नाही. ए वहिनी, 2-4 भाकरी टाक लवकर. टाकतो का नाही?
जमलं, ओके, या इकडं.
मोबाईल. तुम्हाला एवढं परेशान व्हावं लागतं फक्त तिकडे ना.
लय
म्हणलं कॅमेरा कसा हातात आलाय की म्हणलं.
माईक त्यांच्याकडे तरी आवाज कसा आला?
रेंज वाढवली नाही मी इथं.
हे असं केलेलं होतं, असं फिरलं ना, असं झालं. अरे म्हणलं कसं पडलं की काय?
हो, हे झाला दुसरा एक घेऊन तर बघा.
काय बनवलं का आज जेवायला?
मटणाची भाजी करायची वा.
भाजी करायची होय.
हा.
परत दाद्या, साक्षी वहिनी, मी आले बघा. अहो लय दिवसांनी आले, तब्बल 15 दिवसाने आले बघा. वहिनी मी लय दिवसाने आलो, मग माझ्यासाठी मटणाची भाजी बनवतो का नाही खायला?
काय वय सारखं जर महिन हा.
ओके ओके ओके, हा हे भारी केलंय, भारी केलंय, भारी केलंय, डबल करा.
व्हिडिओ कसा काय
हा
सारखंच 15 दिवसाला शॉर्ट आहे ना व्हिडिओ ते.
थोडं क्लोज मध्ये
काय नाही, काय नाही, करा, काय नाही.
लय मोठा ब्लॉक
ब्लॉक करायचा.
100% ते तुम्हाला लाजायला.
15-15 दिवसांनी येते, दर महिन्याला 15-15 दिवसांनी येते ना.
क्लोज मध्ये घ्या. त्यांना बोलायला
कन्फ्युजन
बरं म्हातारे
आले
चुकू द्या हो वहिनी,
क्लोज टाका दुसरंच पुरा आहे.
होणारच नाही व्हिडिओ तुमचा आता.
काय होईल दर 15 दिवसाला इथे, बस एवढंच म्हणा.
दुसरं ऍड केलं की कन्फ्युज आणखी नेमकं बोलायचं.
काय
कन्फ्युजन.
नाही तर माणसं
हो दर 15 दिवसाला इथे?
अय, अय, अय.
बरं क्लोजअप टाकूया आपण तुमचं.
हा तुमच्या दोघांचाच फक्त हे करा.
चल हा बोला त्यांना, वडून बोला, वडून बोला. हा
तुम्ही फक्त इकडे या, ओढून घ्या आणि इथल्या इथंच म्हणा तुम्ही.
गाव कोणतं आहे?
हा बोला,
क्लोजअप टाकू.
मला विचारा. आणि मग असलं काय करायचं?
हा बोला.
10 रुपये द्यायचे.
इथे पुढे आहे ना.
काय होय?
दर 15 दिवसाला इथे म्हणायचं.
बारीक
हा बोला बोला, काय नाही, लय असं टेन्शन घेऊ नका. ये
या या पुढे.
मग असं येत नाही.
थांबा, आलंय का बघू द्या मला, मग नाही घ्यायची गरज.
काढा ते बघ.
हा इथून घ्या, इथून नुसतं बघ काउंटिंग लावू बरं.
नाही येऊ द्या, काय नाही, पहिल्यासारखंच करा करा.
हा घ्या डबल,
काय
व्यवस्थित दमाने घ्या, दडपण नका घेऊ.
तुमचा एकच डायलॉग तेवढाच पाठ करा.
हा हिनं वाढू द्या, किती वाढवायचे तुम्ही तेवढंच बोला फक्त.
हे वाढवीची किती तुम्ही नका वाढवू.
Ready, roll camera, action.
साक्षी आज जेवायला काय बनविलंय?
मटणाची भाजी बनवायची वा.
मटणाची भाजी बनवायची होय?
हा.
बर बर.
दाद्या, साक्षी वहिनी, मी आलो बघा. आता 15 दिवसानंतर आलो, लय दिवसाने आलो माय मी. भैया माझ्यासाठी मटणाची भाजी बनवायला सांगितलं वहिनीला.
हो
रिया काय होय, 15-15 दिवसाला येते मटणाची भाजी मला नुसतं.
तिकडे काय करू आपण?
हा okay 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 वा वा वा, आता तुम्ही बोला, आता तुम्ही बोला.
okay, okay okay okay. जमलं जमलं जमलं.
हा ए सारखं तिकडे
आता इकडे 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 सगळे सारखं आता सगळेच
पुढचे पुढचे घेऊ.
तिथंच उभा बकडे केला, त्यांना धरून इकडं आणा.
इकडे.
हा तिथंच उभा राहा, दोन पावलं माईक दोन्ही त्यांच्या डोळ्याकडे.
कोणाकडे नाही माहित.
मी आता काय म्हणतो,
का बस की तू काय कर, घरात जा, आपण उगा भांडण भांडण केल्यासारखं करू. हा हिला लावू पळून, एवढंच म्हणा. जातो पुढे. हा हा लगेच तुम्ही मागवतो आलो. हा तिथे मटणाची भाजी सांगतो करायला बस.
अच्छा हा, मला बी कदर आलाय म्हणायचं, सारखं सारखं येते.
हा रेडी, ऍक्शन.
आता आपण घरात जाऊन भांडण करू आणि तिला लावू आपण पळवून.
मला बी कदर आला.
तिथे थांब, आम्ही आलो, भाजी करायला सांगतो.
हो हो भैया.
बस.
हो हो ऍक्शन. माईक आहे ना, माईक आहे ना, माईक.
हो हा नाही माहित.
हा ओके. हा हो तिथे थांब म्हणायचं, आलो आम्ही 2 मिनिटात भाजी करून.
हा हा हो हो हो, हा रेडी, ऍक्शन.
हो हो भैया.
हो हो भैया, सांग सांग, भाजी करा, चांगली करा, सांग. ऍक्शन.
हो हो भैया, सांग सांग, चांगली भाजी करायला सांग. अरे बिर्याणी बी सांग करायला.
चला,
ऍक्टिंग तशी करावं लागते.
फक्त उगाच हे करा, कारण की तुला सांगितलं की करते म्हणायचं नाही, फक्त दरवाजा आणि वाकून बघायचं तिकडं.
आता परत घ्यायची नुसते उगा भांडे आपटायचे.
रेडी. असं कधी मेसेज आला नाही म्हणा. होय,
मध्ये का आता
जाऊ मध्ये दोघं बी अवघच बोला. अहो, काय हो, मी नाही बनवणार भाजी.
माईक लागतंय का?
हा, राहू द्या, माईक आहेत ना, दे माईक.
नाही हाय हाय वाटत.
राहू द्या, तुमच्याकडे बी राहू द्या, मोठ्यानं बोला, ते ऐकू आलं पाहिजे सगळ्याला. रेडी, ऍक्शन.
करकी कर ना भाजी लवकर.
काय मग मी नाही बनवणार, मला लय कंटाळा आलाय.
जा बनव लवकर, बनव लवकर. हा.
काय ग?
थांबले, तू कट कशाला म्हणाल? हा, आता दोघं वाकून बघा.
बर.
माझी दोन तीन आहेत ना.
काय करायचं साक्षी, तू इथून बघायचा, भैया तुम्ही इथून बघा.
हा, एक भांड आहे का मध्ये एखादं परत बिरत वाजवा थोडी.
दान.
नाही नाही, हातात हात आपल्या हातात वाजवा.
या हो का?
हा, रेडी, ऍक्शन, बोला.
ए ए, जा ना, बनव ना बाई लवकर. जा जा जा, बनव लवकर.
बनवायले की थांबा. काय ग माझ्या मागं?
हा, ऐका ऐका, आता इकडे वाकून बघा पूर्ण.
हा, इथं माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा.
गेली का, गेली का म्हणायचं, कशी केली ऍक्टिंग म्हणायचं. वहिनी, तुम्ही काय म्हणायचं माहितीये का? गेली बघा पळून, कशी केली ऍक्टिंग मी भांडणाची. हा,
भांडे आपटायचे
हा, इथं इथं माझ्याकडे
वाका या
चार पाच भांडे
नजर द्या,
साक्षी साक्षी म्हणणार का?
पूर्ण बाहेर, बाहेर या. हा, बाहेर या पूर्ण, या पूर्ण बाहेर या, वाकून बघा पूर्ण.
माझ्याकडे नजर द्या. हा.
हा, ऍक्शन.
गेली बघा गेली. कशी ऍक्टिंग केली का नाही?
गेली. हा, एक नंबर ऍक्टिंग केली आपण भांडाची.
हा.
चल बकुळ, तिथून ये. आता एक बाहेर या, थोडं बाहेर या. नाही नाही, तिथं दारा दरवाजात बाहेर या. बकुळ, इथून ये तू.
मी मागून येते ना तिथून.
हा, तिथं तर तिथून जायचो, पुढे बघायचं त्यांच्यासारखं. गेली गेली म्हणायचं, गेली गेली पळून.
ए कुल्या साईडला हो.
मी दिसायले का?
दिसणार मागले सारखं
थोडा माग. संतू. बाळाच आहे तुला. संतू, अय संतू.
दिसणार आहे. हा, गेली गेली म्हणायचं, मधून बाहेर या थोडं हळूच आणि म्हणायचं गेली गेली. यायचं बाहेर. हा, दोघं बी. ऍक्शन.
गेली गेली गेली.
उई, गेली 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 गेली.
गेली का रे भैया? हा, मग मी पण भारी केली का नाही ऍक्टिंग? ऐ वहिनी, चल जा लवकर बनव बाहेर.
Cut, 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 cut.
ऐका ना, तुम्ही काय करायचं, हळूच बघाय, हळूच यायचं.
ऐ.
हा, गेली गेली, बरं झालं रे बाला गेली, तुम्ही म्हणायचं. हा, तू म्हणायचं गेली का रे?
हो.
हा, गेली गेली गेली. तू ना असं करायचं, काय नाटक करायला रे, मला पळून लावतो का? हा, मध्ये भाजी करा म्हणायचं. हा?
थोडं मोठ्यानं बोला बकुळे, माईकला आवाज कमी येणार.
ओके.
राहू दे, राहू दे. ऍक्शन. या बाई.
गेली काय की? गेली रे बाबा, बरं झालं ती बला गेली महागल्ली, बरं झालं.
गेली का रे भैया? चुकलं बरं का तुमचं.
कट कट.
हा,
नाही, असू दे की.
नाही नाही नाही.
गेली गेली म्हणायचं अगोदर. गेली का रे भैया म्हणलं का?
हा, तुम्ही म्हणायचे इकडे पुढे. हा, गेली गेली. हा?
आणि मग पुन्हा माझ्याकडे बघायचं. गेली गेली म्हणायचं आणि मग पुन्हा बघायचं.
हा, तुम्ही दारात ऑलरेडी वाकून बघत होता, पुन्हा मध्ये कसं गेला?
बर.
हा, वाकून बघा दोघं बी आणि पुन्हा बाहेर यायचं. ऍक्शन.
गेली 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 काय की, बरं झालं बा, माझ्या महागल्ली बला गेली गेली गेली.
डायलॉग म्हणू द्या त्याला. सोने, तू पटकन घे ना त्यांच्याच ह्याच्यामध्ये तोडायचा शब्द. या डबल या मागणं. काय म्हणलं असतील, ताप झालाय वा डोक्याला.
गेली माय बाला गेली असं म्हणा फक्त.
ये.
गेली गेली नका म्हणून कंटिन्यू.
ऍक्शन. या.
गेली रे बाबा महागल्ली बला एकदाच गेली, बरं झालं.
गेली का रे भैया बाला? हा, चल बनव लवकर.
नाही नाही, कट.
ए, तू कशाला मध्ये कट कट करायलास रे? त्याला नीट सांगा बरं.
हो सर, थांबा.
हो इकडे हो.
तुम्ही कट म्हणले.
तुम्हाला नाही का सांग बरं, मी माझ्या कानाने ऐकलंय, खोटं बोलायचं नाही तसलं.
चला हो इकडं.
माझे कान मला आहेत ना.
अरे तू कशाला कट म्हणालास? मी आहे की, मी कॅमेरा धरलाय, मलाच कट म्हणून दिला. हा, वाकून बघा एकदा.
चलो टेक.
वाकून बघा दोघंही आणि बाहेर यायचं. हो का, इकडे बघायचं हो.
हा.
त्या पवनकडे बघायचं. ऍक्शन.
गेली काय किंवा गेली गेली महागल्ली बला गेली रे बाबा.
हा, गेली ना बाला. चल जा लवकर बनव भाजी आणि बिर्याणी खाल्ल्याशिवाय तर जाणारच नाही. चल, खातो का नाही रे मधी? चला.
ओके. केदार.
जम गया रे.